मोहाडी या गावात घुसून बिबट्याने केले सहा जणांना जखमी. सिंदेवाही शिवणी वनपरिक्षेत्रामधील नलेश्वर उपवन क्षेत्रातील मोहाडी येथे एका बिबट्याने बारेकर यांच्या घरात घुसून चांगलाच धुमाकूळ घातला असून गावातील सहा व्यक्तींना जखमी केले असल्याने वनविभागाला चांगलाच मनस्ताप सहन करावा लागला. सहा तासाच्या अथक प्रयत्नानंतर बिबट्याला कैद करण्यात वनविभागाला यश आले आहे. सिंदेवाही तालुक्यातील शिवणी वनपरिक्षेत्र या वनपरिक्षेत्रातील मोहाडी येथे शुक्रवारी सकाळी सहा वाजताच्या दरम्यान एक बिबट मादी आणि सोबत एक बछडा गावाच्या दिशेने येताना गावकऱ्यांना दिसले. त्यामुळे गावातील नागरिक भयभीत होऊन हातात काठ्या घेऊन सैरावैरा पळत असताना बिबट्याने गावातील सहा व्यक्तींना जखमी केले आहे. यामध्ये विजय देवगिरकर, मनोहर दांडेकर, जितेंद्र दांडेकर, सुभाष दांडेकर, ऋतिक वाघमारे, पांडुरंग नन्नावरे यांचा समावेश आहे. वरील सर्व व्यक्तींना स्थानिक प्राथमिक आरोग्य केंद्रात भरती करण्यात आले. मात्र तब्येत जास्तच खराब असल्याने वरील सर्व जखमींना चंद्रपूर येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठविण्यात आले. दरम्यान बिबट्याने वारेकर यांच्या घरात बस्तान मांडले असल्याने पिंजरे लावून त्याला पकडण्याचा बराच प्रयत्न वनविभागाने केला. मात्र बिबट्याने काहीच दाद दिली नसल्याने अखेर चंद्रपूर येथील चमूला पाचारण करण्यात आले. चमू घटनास्थळी पोहोचून अजय मराठे व डॉक्टर रविकांत खोब्रागडे यांनी बिबट्याला रेस्क्यू केले आणि वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी बिबट्याला पिंजऱ्यात कैद केले. यावेळी गावात तणाव सदृश्य परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून सिंदेवाही पोलीस स्टेशनचे ठाणेदार तुषार चव्हाण यांनी तगडा बंदोबस्त लावला होता. बिबट्याला जैर जरी कैद केले असले तरी त्याचा बछडा मात्र गावात कुठेतरी दडून असल्याचे गावकरी सांगत आहे.